नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
हे आम्ही होऊन देणार नाही. दीक्षाभूमी ही आमच्यासाठी पवित्र भूमी आहे आणि मोठ्या संख्येने तुम्ही एक जुलै रोजी इथे हजर झालात. एक समाजाला मेसेज दिला, या प्रशासनाला मेसेज दिला की दीक्षाभूमी में अंडरग्राउंड पार्किंग आम्हाला नको, आमची दीक्षाभूमी ही पूर्ववत करा. तो जो मेसेज गेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये, आणि त्याच्यामुळे तुमचं सगळ्यांचं अभिनंदन पुन्हा करतो. हे एक षडयंत्र आहे. एक तारखेला मी येणार होतो, परंतु मी विजयवाडा टू हैदराबाद असा एकशे पंच्याहत्तर किलोमीटरचा प्रवास करून देखील मला ते फ्लाईट मिळालं नाही. सकाळी पाच वाजताच होतं, परंतु मला खात्री होती भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, येथील संस्था, छोट्या छोट्या संस्था आणि येथील असलेली आंबेडकरी जनता लीडर नसला तरी ही लढाई लढतील आणि त्याच्यामध्ये यशस्वी होतील. आज तुम्ही यशस्वी झालेला आहात.
कोणी नारे लावू नका, ऐका फक्त.
षडयंत्र ह्याचं होतं की दीक्षाभूमीचे ट्रस्टी जे लबाड आहेत, समाजद्रोही आहेत, ज्या दीक्षाभूमीच्या ट्रस्टीने येथील प्रशासनाला हाताशी मिळून हे दोन्ही जण दीक्षाभूमीचं विद्रोपीकरण सुरुवात झालेला. हे दीक्षाभूमी पवित्र आपल्यासाठी आहे की बाबासाहेबांनी इथे धम्मक्रांती केली. देशामधून लुप्त झालेला बौद्ध धम्म हा दोन हजार सालानंतर बाबासाहेबांनी पुन्हा या देशामध्ये रुजवलेला. बाबासाहेबांच्या जीवनातली आखरी धम्मक्रांती आहे आणि आखरी धम्मक्रांती आहे आणि धम्माचं व्हील बाबासाहेबांनी कंप्लीट केलं, जे आपण त्याला धम्मचक्र म्हणतो. अनेक क्रांत्या केल्या बाबासाहेबांनी. शैक्षणिक क्रांती केली, आर्थिक क्रांती केली, सामाजिक क्रांती केली, राजकीय क्रांती केली आणि शेवटी बाबासाहेब धम्मक्रांतीवरती आले. बाबासाहेबांना लगाव होता ह्या धम्मक्रांतीशी.
बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की बाबा माझा जो काय उरलेला आता वेळ आहे, बाबासाहेबांना फ्युचर समजत होतं की ह्या धम्मक्रांतीच्या नंतर माझ्याजवळ जवळ जास्त वेळ नाही आहे, परंतु बाबासाहेब त्याच्यातूनही ते म्हणताय की माझा जो काय आयुष्याची काही वर्ष राहिलेली आहे, काही दिवस राहिलेले असतील, काही महिने राहिलेले असतील, मी बौद्ध धम्माच्या आणि प्रसार आणि प्रसारासाठी वापरीन, मी दुसऱ्यासाठी वापरणार नाही. त्या नेत्याने ही वर्ग केली नाही. आज त्याचाच मुलगा ह्या स्मारक समितीचा काहीतरी ट्रस्टी सेक्रेटरी आहे. बापाची भूमिका आज तो बजावतो आहे, परंतु काळ बदललेला आहे. आंबेडकरी जनता जागृत झालेली आहे. भारतीय बौद्ध महासभा ही दीक्षाभूमीची मांग करते. एक पुन्हा एकदा नव्याने इथून धम्माचं कार्य सुरुवात होईल. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करेल की आजपर्यंत आपल्याला संघर्ष करावा लागला. संघर्ष आपला नारा बाबासाहेबांनी सांगितलंय, पदोपदी तुम्हाला संघर्ष करावा लागेल. मी माझ्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं की आज जी भारतामध्ये बौद्ध धम्माची धरोहर आहे, जी चैत्य आहे, स्मारक आहेत, लेण्या आहेत, त्याच्यावरती एका समाजाने आज पगडा जमवलेला आहे. ते षडयंत्र जे बिहारच्या महाबोधी विहाराबद्दलच बोलतोय, ते षडयंत्र आज दीक्षाभूमीवरती कार्यरत. दीक्षाभूमीचे ट्रस्टी हे पपेट आहेत, पोपट आहे, गुलाम आहेत चाले हे. याच्यावरती दुसरे जण कार्यरत आहे. जे मनुवादी लोक आहेत ते हे दीक्षाभूमीचा आज कारभार सांभाळतात. त्याला मुक्त करावी लागेल. आपल्या दीक्षाभूमी आपल्याला मुक्त त्यांच्याकडून करावी लागेल. येणाऱ्या पुढच्या संघर्षाला तयार व्हा. येणाऱ्या सतरा सप्टेंबर रोजी आपल्याशी कन्सर्न नाही, पण आपल्याला सांगू इच्छितो, येणाऱ्या सतरा सप्टेंबर रोजी देशातील सर्व बौद्ध भिक्खू.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.